जिल्हा सत्र न्यायालय सफाईगार पदाकरता भरती प्रक्रिया 2025. अर्ज साध्या पोस्टद्वारे किंवा कुरिअरने दिनांक 23/4/2025 तारखेपर्यंत पाठवायचे आहेत. लिफाफ्यावर सफाई पदासाठी अर्ज असं स्पष्टपणे लिहायचं आहे. सदर प्रक्रियेदरम्यान घेतल्या जाणाऱ्या चाचणी परीक्षास उमेदवाराला स्वखर्चाने यायचे आहे. निवडीचे सर्व अधिकार जिल्हा निवड समिती, जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहे. सफाईगार हे एकाकी पद असून सदर पदास भविष्यात पदोन्नतीची संधी उपलब्ध नसल्याचे नोंद घ्यावी. पात्रता पाहू शकता आपण, कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा आणि कार्यालयीन परिचर पदाचा एक वर्षाचा अनुभव असावा. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सदृढ असावा, जेणेकरून त्याच्यासाठी कर्तव्य मराठी भाषेचे ज्ञान असावे. वयोमर्यादा 18 ते 38 आहे खुल्यासाठी, मागासवर्गासाठी 43 वर्ष आहे. उमेदवाराकडे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवार कोणत्याही परीक्षेत अपात्र ठरला नसावा, त्याच्याविरुद्ध खटला नसावा. उमेदवार किंवा शासकीय कर्मचारी यांच्यावर कोणत्याही विभागीय चौकशी प्रलंबित नसावी. उमेदवार हयात असलेल्या पती पत्नी संख्या एकापेक्षा जास्त नसावी. लहान कुटुंब मर्यादा ओलांडलेला नसावा. अर्ज भरण्याचा शुल्क: सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये 100 मात्र सर्व वर्गासाठी एवढा आहे. अर्ज हे शुल्क Direct and Secondary Court Wardha यांच्या नावाने DD काढायचा आहे. परिशिष्ट अ मधील अर्जासह पाठवण्यात यावा. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदारांचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. अर्ज शुल्क हा ना परतावा असेल. निवड प्रक्रिया कशी असेल ते आपण आता पुढे पाहू. निवड प्रक्रिया ही खालील अर्जाच्या छाननी केलेल्या सूची, शॉर्टलिस्ट तयार होईल. त्यामध्ये चाचणी परीक्षा 30 गुणाची, प्रात्यक्षिक परीक्षा 30 गुणाची आणि वैयक्तिक मुलाखत 20, म्हणजे 30, 30 आणि 20, 60, 80 गुणाची. जिल्हा सत्र न्यायालय वर्धा या कार्य आवश्यक वाटल्यास सफाईगार पदासाठी उमेदवार प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या लक्षात घेऊन शॉर्टलिस्ट तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल आणि त्यामध्ये उमेदवार चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार त्यांच्याकडे त्यांनी राखून ठेवला आहे. सफाईगार पदासाठी चाळणी परीक्षा घेण्यात आल्यास सदर परीक्षेच्या 30 गुणाची असेल व सदर परीक्षेचा कालावधी हा 20 मिनिटाचा असेल. सदर परीक्षेचे स्वरूप प्रश्न उत्तराच्या स्वरूपात असेल. सदर परीक्षेसाठी इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, क्रीडा, साहित्य, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, दैनिक दैनिक वापरातील इंग्रजी शब्द व सफाईगार पदासंबंधी माहिती आधारित असेल. अर्जाची छाननी केल्यानंतर सातपट उमेदवारांना उपरोक्त नमूद केलेल्या प्रात्यक्षिक परीक्षेकरिता बोलविण्यात जाईल किंवा जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यांनी चाळणी परीक्षा घेतल्यास ठरल्यास चाळणी परीक्षेतील गुण प्राप्त केल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीत नमूद केलेल्या पदाच्या सातपट उमेदवारांना खाली नमूद केलेल्या प्रात्यक्षिक परीक्षेकरिता बोलविण्यात जाईल. एकास सात असं गुणोत्तर ठेवण्यात येईल आणि चाळणी परीक्षा घेतल्यास व प्रात्यक्षिक परीक्षा चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणाच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या 3 पट उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलावले जाईल. म्हणजे मुलाखतीला एकास तीन गुणोत्तर राखण्याची संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवारांना मिळालेल्या गुणाइतके गुण मिळवणे एकापेक्षा जास्त उमेदवार असेल तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. चाळणी परीक्षा घेतल्यानंतर अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवाराला उर्वरित परीक्षेसाठी अपात्र ठरवण्यात येईल. वरील सर्व परीक्षेचे वेळापत्रक जिल्हा वर्धा district court government.in या सूचनावर, या वेबसाईटवर आणि नोटीस बोर्डावर वेळोवेळी प्रदर्शित करण्यात येईल. उमेदवारांनी वेळोवेळी वेबसाईट पाहावी. उमेदवारांना असे सूचित करण्यात येईल, परीक्षेकरता तसेच मुलाखतीसाठी नियोजन तारखानुसार स्वखर्चाने हजर राहावे. प्रात्यक्षिक परीक्षा तसेच मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांनी स्वतःचे मूळ फोटो प्रमाणपत्र, ID, उदाहरणार्थ मतदान card, PAN card, Aadhaar card यापैकी एक घेऊन यावे. उमेदवारांनी अर्जासोबत पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट वगळता कोणतेही कागद आता यासोबत जोडायचे नाही. जे उमेदवार वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरतील त्यांनी वैयक्तिक मुलाखतीसाठी येताना खालील कागदपत्राच्या स्वतः सायंकृत म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या मूळ प्रती सोबत घेऊन जायच्या. त्यामध्ये जन्माचा पुरावा म्हणजे TC आणि 10वीची सनद, शैक्षणिक पात्रासाठी चौथी ते 10वी, सातवी गुणपत्रक, शौचालय स्नानगृह काम केलं त्याचा अनुभव प्रमाणपत्र, चारित्र्य प्रमाणपत्र दोन व्यक्तीने दिलेले, लहान कुटुंबाचे स्वयंघोषणापत्र, सक्षम अधिकाऱ्याने दिलेले डोमॅसिल म्हणजे रहिवासी, उमेदवाराने शासकीय कर्मचारी असल्यास त्यांच्या कार्यालयाचे ना हरकत प्रमाणपत्र, महिला उमेदवार विवाहित असल्यास तिचे विवाह प्रमाणपत्र, संबंधित इतर डॉक्युमेंट, न्यायालय प्रशासनाने मागणी केल्यास इतर कोणतेही दस्तावेज सादर करणे अनिवार्य आहे आणि आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. विहित नमुन्यातील अर्ज सादर करायचा आहे. अर्जातील संपूर्ण माहिती अचूक भरणे उमेदवाराला बंधनकारक आहे. उमेदवारांनी अर्ज भरताना त्यामध्ये पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, जन्मतारीख, त्याच्याजवळ उपलब्ध असलेल्या वैध कागदपत्रानुसार अचूकरित्या नमूद करावे. सफाईगार पदासाठी सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. म्हणजे सातवीची तुम्हाला मार्क मेमो जोडणे अनिवार्य आहे.
दहावीची आणि तुमच्याकडे सातवीची नसली तर तुम्ही अपात्र आहात. सातवीची मार्क मेमो तुम्हाला कंपल्सरी आहे. उमेदवारांनी त्याच्या शैक्षणिक कागदपत्राच्या आधारे अर्ज सादर करण्याच्या दिवशी सातवीची, दहावीची, बारावीची आणि जे काही शिकलेले आहेत ते डॉक्युमेंट जोडून द्यायचे आहे. त्याच्यासोबत आपण एक डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. दोन प्रतिष्ठित व्यक्तीने तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र दिलं म्हणजे पोलीस पाटील किंवा सरपंच किंवा शाळेतले हेडमास्तर यांच्याकडून तुम्ही दोघांचं चारित्र्य प्रमाणपत्र घ्या. खाली आपण अर्ज बघू शकता. आता अर्जाचा नमुना कशा प्रकारे दिलेला आहे त्यानुसार आपण अर्ज भरायचा आहे. आपण पाहू शकता अर्जाचा नमुनामध्ये आपण स्वतःचा फोटो लावायचा आहे. सफाई करण्यासाठी अर्ज असं लिहायचा आहे. विनंतीपूर्व अर्ज हा अर्जाचा नमुना आहे. त्यामध्ये पहिले आडनाव, तुमचं नाव, वडिलाचं नाव, पत्ता, राष्ट्रीयत्व, महाराष्ट्राचा रहिवासी का, मोबाईल नंबर, ईमेल ID, लिंग, धर्म, जात, जन्मतारीख, जाहिरात प्रसिद्ध झाली त्या दिवशी दिनांक म्हणजे तुमचं वय किती होतं त्या दिवशी, तुमच्यावर काय आहे. पुन्हा खाली शैक्षणिक माहिती द्यायची आहे, अनुभवाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे, इतर काय असल्याचं, पुन्हा भाषेचे ज्ञान आहे का, कुठं तुम्ही शासकीय कर्मचारी आहात का, हे सगळं भरून पोस्टाचा डिमांड जोडायचा, कोणत्या डिमांडचा नंबर, दिनांक, शुल्क किती भरलं, हे सर्व भरून तुम्हाला खाली सही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला चारित्र्य हे वर्तणूक प्रमाणपत्र दोघांचं घ्यायचं असे याच्या दोन प्रिंट काढायच्या आणि त्याचसोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणसूत्र पत्रसुद्धा भरायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र नमुना आहे, ते भरून सही करून सबमिट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.